जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. तुमचं दुसऱ्या आपल्या दिवसामध्ये स्वागत आहे. रात्री भरपूर दमलेलो होतो, एवढा दमलेलो होतो, बोलण्याच्या सुद्धा मनस्थितीमध्ये नव्हतो. तर अं, झोप झाली मस्त, रात्री झोपलो. झोपल्यानंतर आत्ता उठलो मगाशी. रात्री दोन तीन वेळा उठवलं, कारण अ, टोल नाक्यावरती काय व्हायचं, ड्रा ड्रायव्हरला सोडत नव्हते. बॉ I card दाखव किंवा हे दाखव, ते दाखव, त्यासाठी उठावं लागायचं मला टोल नाक्यावर, बाकी काय नव्हतं. आणि आत्ता सकाळचे वाजल्यात सहा वाजल्या. आता आम्ही आलोय पठाणकोटच्या आसपास. पठाणकोटमध्ये, पठाणकोटमधून आज आम्ही पोहोचू संध्याकाळपर्यंत, तीन चार वाजेपर्यंत जाऊ त्या ठिकाणी अं, उधमपूरला. तर रात्रभर गाडी चालली, ड्रायव्हर रात्रभर गाडी चालवली ड्रायव्हर. आणि आत्ता तयार वगैरे होतो, मग अं, पुढचं दाखवतो तुम्हाला. तर चला. तर मित्रांनो, आपण आता आंघोळ वगैरे केली इथं मस्त आणि या पावसाच्या बाहेर गाड्या आहेत, जे ड्रायव्हर लोक या हॉटेलांमध्ये थांबतात. याच ठिकाणी आम्ही पण थांबलो. इथं आंघोळ वगैरे मस्त झाली. तर आता नाश्त्यासाठी पराठा लावतो, बघूया आपण कसा बनवतात पराठा. आणि ड्रायव्हर लोकांची लाईफ मित्रांनो, खरंच मागच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगितलं, खरंच खूप अवघड आहे आणि हार्ड आहे. ते जेवढं सहन करतात ना, गरमीमध्ये असेल किंवा थंडीमध्ये असेल, ते नाही शब्दात सांगू शकत, एवढं खतरनाक काम. आणि भैया, कहाँ के हो आप? इधर के हो?
नहीं, हम गुरदासपुर.
हाँ, गुरदासपुर. ये ये कौन सी जगह है?
ये मकेरिया.
पचड़िया, पठानकोट.
मकेरिया, मकेरिया.
पठानकोट कितना दूर पड़ता है यहाँ से?
चालीस किलोमीटर.
अच्छा, चाळीस किलोमीटर दूर. तर इथून अजून चाळीस किलोमीटर पुढं दूर आहे पठाणकोट आणि त्याच्यानंतर अंबाला आणि अंबालानंतर जम्मू. मला वाटतं आम्ही दुपारी अकरा बारा वाजेपर्यंत जम्मूमध्ये पोहोचू आणि त्यानंतर मग बघू पुढचं. हॉटेलचं पाहू शकता तुम्ही, स्वच्छता वगैरे चांगली आहे, मस्त आहे आणि भारी. तर ड्रायव्हर लोक जे आहेत, आता आपण त्यांना पराठा बनायला असं सांगितला होता, तर ते एकदम ताजं आत्ता लावलेलं पीठ आणि सगळं आपल्या डोळ्यासमोर बनवतात आणि याच्यापेक्षा शुद्ध तुम्ही काय असू शकत नाही. कारण कोणत्याही चांगल्या हॉटेलमध्ये जर गेले तुम्ही तर त्या ठिकाणी तुम्हाला किचनमध्ये नो एंट्री असते. पण हे ड्रायव्हर लोक अशा हॉटेलवरती का थांबतात? कारण त्यांच्या डोळ्यात काही सगळं बनतं आणि त्यांना काही हे नाही का बुवा सगळं फूड वगैरे चांगलं असतं ना, अं, ताजं फूड असतं, त्यामुळे ते इथं पाहू शकता माकड आले एक आपल्या. किती मोठं माकड आहे. बंदर आ गया है भैया, बंदर रोटी के लिए आया हो. तर चला कसा बनतोय पराठा बघू आपण. बन गया पराठा. गुडिया भट्टी इथं चालू आहे आणि तंदूर सारखीच रोटी बनवली यांनी. काय पराठा कसा आहे काय माहिती आता बघू. बटर लावत्यात, बटर आलं त्याच्यावरती बा. हा, दही देतो, दही बढिया वाला दही पाहू शकता मित्रांनो, एकदम मस्त असं बटर लावून. और बंदर काटेगा तो नहीं? हरी मिर्च है ना? वो वाले वो वाले तली हुई. अच्छा, चल, चला मित्रांनो ब्रेकफास्ट करून घेऊ आपण. तर मित्रांनो पराठा एक नंबर आहे आणि दही आहे, पराठा आहे. नाश्ता कराया.
मित्रांनो, आपण आता आलोय जम्मूमध्ये. जम्मू जम्मू बॉर्डर स्टार्ट झाली. जम्मूमध्ये नाही आला होता. इथून जी पाठीमागं नदी गेली, नदीच्या पाठीमागं पठाणकोट आणि तिथून पुढे इकडं जम्मू. जम्मूची हद्द स्टार्ट झाली. तर पाहू शकता. जम्मूमध्ये एंटर केलाय आपण पंजाब बॉर्डरवरून. आणि आता पाहू शकता इथला व्ह्यू कसा आहे मित्रांनो, जबरदस्त. पाऊस पण चालू आहे. अं, मस्त एकदम थंडी. राजस्थानच्या गरमीतून आपण डायरेक्ट एकदम थंड वातावरणात आलोय आणि हेच वातावरण अपेक्षित होतं मला या ठिकाणी पाऊस चालू असेल, कारण अं, नऊ वर्ष कंटिन्यू मी या ठिकाणी जम्मू काश्मीरमध्ये काढलेले, त्यामुळे इथल्या वातावरणाचा मला अनुभव होता. कारण या टायमाला इथं भरपूर मस्त असं वातावरण असतं आणि तेच वातावरण तुम्हाला दाखवतोय मी, पहा आणि आनंद घ्या. मित्रांनो, भरपूर पाऊस चालू झाला इकडं. जम्मूच्या साईडला आपण निघालो आणि पाहू शकता पावसाचं प्रमाण भरपूर वाढलंय. मित्रांनो, या ठिकाणी थांबलो आम्ही जेवायला. तर जेवायला घेतलं आम्ही पनीर भुर्जी आणि शेव शेवची भाजी. तर चला जेवण करून घेऊ. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालं, मस्त जेवण होतं. आणि ही ड्रायव्हर लोक जे आहेत एकदम साधारण हॉटेलमध्ये जे डोळ्यासमोर बनतं, अं, एकदम रोट्या अशा होत्या एकदम नाही का चुलीवरती आरावरती शेकलेल्या रोट्या होत्या. आणि जेवण पण आपल्या डोळ्यासमोर बनवतात, आपल्या डोळ्यासमोर तयार करतात आणि आपल्याला वाढतात. तर आजच्या याच्यामध्ये खरंच खूप मोठं हॉटेल असेल किंवा काय, तुम्हाला त्या ठिकाणी किचनमध्ये जाण्यास बंदी असते, परंतु या ठिकाणी काय सगळं तुमच्या डोळ्यासमोर असतं. त्यामुळं जेवण एकदम भारी झालं आणि मस्त एकदम कडक कडक रोटी होती मस्त. मी एक पनीर भुर्जी मागवली होती, त्यांनी शेवभाजी मागवली होती आणि आता जेवण बिवण झालं आणि एक चांगला अनुभव तर भारी होता अनुभव.
अच्छा, कंच वाले होटल से तो बढ़िया रेडी पे खा लोगे ना आप, वो भी सामने बनाता है आपके।
और क्या, वो बेस्ट है सामने. आज आज के दिन में सबसे बेस्ट खाना अगर बाहर खा रहे हो तो आपकी आंखों के सामने बने हुआ खाना सबसे बेस्ट, क्योंकि बड़े होटलों में दो दो तीन तीन दिन का फ्रिज में रखा हुआ उसी को गर्म करके दे देते.
हाँ बस। हाँ बस। हाँ बस।
मित्रांनो, हा अनुभव राहिला आणि तुम्हाला मी बोललो होतो आज दोन दिवस, आज आपला कंप्लीट एक दिवस. काल अकरा वाजता आपण निघलो होतो, आज अकरा वाजून गेले, अकरा बारा वाजायला आले, म्हणजे जवळजवळ चोवीस पंचवीस तास झाले. आणि पंचवीस तास अजून पण चाललोय आपण, अजून जम्मूला पोहोचलो नाही, जम्मूच्या पाठीमागे आहे थोडं. पण आज जवळजवळ तीन चार वाजतील जायला. तर चला, तोपर्यंत अजून काय काय आपल्याला शिकायला भेटतं. आणि एक गोष्ट खरंच ही लय भारी आहे की हॉटेलमध्ये जेवण तुमच्या डोळ्यासमोर जर बनत असेल आणि तुमच्या डोळ्यादेखता जर तुम्हाला वाढत असेल तर त्याच्या एवढं शुद्ध खाणं किंवा जेवण कोणतंच नसू शकतं. आणि भरपूर असे प्रकार घडलेले आहेत की हॉटेलमध्ये भेसळयुक्त खाना किंवा उरलेलं अन्न, शिळं अन्न गरम करून सर्व केलं जातं. पण तर मित्रांनो, ह्या झाल्यात जम्मूच्या पहाड्या, डोंगर स्टार्ट आणि घाट उतार पाहू शकता. तर अजून रस्त्यांची कामं चालू आहेत, तर भरपूर खराब रस्ते आहेत. रस्ते खराब असल्यामुळं टाईम लागतो. पहा मित्रांनो, कसा नजारा आहे, मस्त आहे. काश्मीर की वा. पाहू शकता मित्रांनो आपल्या आर्मीच्या गाड्या वगैरे. पुढं पण जी सेक्युरिटीची जबाबदारी ही फौजची असते. मला सुखरूप जे अँड के टुरिस्ट करवायचं, फिरवायचं. मला आता इथून पुढं प्रत्येक शंभर मीटर दहा पन्नास मीटरवरती एक फौजी उभा असलेला दिसणार. डोळ्यात तेल घालून या ठिकाणी जे पर्यटक असतात, तिथले स्थानिक लोक असतात, यांच्या रक्षणासाठी सदैव उभे असतात. सी आर पी एफ असेल, बी एस एफ असेल, आर्मी असेल, जे अँड के पोलीस असेल. आपण आता जम जम्मूच्या पुढं निघलोय. जम्मूच्या पुढं कटरा येईल. कटरा म्हणजे आपले वैष्णोदेवी आणि त्याच्यानंतर उधमपूर. आता पाहू शकता हा बोगदा तयार केलेला आहे. गेल्यावरती पहिला बोगदा हा जम्मूत निघल्यावर श्रीनगर जम्मू श्रीनगर महामार्ग आहे हा. आणि या ठिकाणी याच्यावरून पाणी दिसतंय. ज्यावेळेस चांगला पाऊस होत असेल त्या त्यावेळेस धबधब्यासारखं तयार होत असेल. National Highway Authority of India welcome you.
या ठिकाणी इकडं पाऊस. वा, काय नजारा आहे, काय झाड आहे, काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, एकदम ओके. तर मित्रांनो, आपण आता आलोय जागेवरती उधमपूरमध्ये. या ठिकाणी सामान वगैरे सगळं व्यवस्थित ठेवून आंघोळ वगैरे केली आणि बराच टाईम झाला, आज दिवसभर भरपूर दमल्यावानी झाले. आता रात्रीच्या सारखं काय होणार नाही, आपल्याला आरामशीर आता झोपता येणार आहे, कारण इथं बिस्तर वगैरे सगळे भेटले. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.